पुढील बातमी येत आहे धुळेमधून. धुळे येथे दुचाकी चोरटा आता पोलिसांच्या ताब्यामध्ये सापडलेला आहे आणि विशेष म्हणजे हा जो चोरटा होता ह्या चोरलेल्या दुचाकी ह्या लळिंग घाटामध्ये लपवत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आणि या संदर्भात सविस्तर माहिती अशी की धुळे शहरातील सिव्हिल हॉस्पिटल परिसरातून दुचाकी लांबवणारा चोरटा आता पोलिसांनी गजाआड केला आहे. धुळे एलसीबीने केलेल्या या कारवाईत 5 मोटरसायकलींसह या दरम्यान जप्त करण्यात आलेल्या आहेत. धुळे बसस्थानक परिसरातील शौचालयाजवळ एक जण चोरीच्या दुचाकीसह उभे असल्याची माहिती एलसीबीचे PI Shriram Pawar यांना मिळाली होती. त्यानुसार एलसीबीने बसस्थानक परिसरात संशयित निसार शहा पिनर शहा राहणार मास्टर कॉलनी, रमजानपुरा, मालेगाव, जिल्हा नाशिक याला ताब्यात घेतले. त्याला पोलीस खाक्या दाखवताच त्याने दुचाकी चोरीची कबुली दिली. त्याने धुळे सिव्हिल हॉस्पिटल परिसरात अन्य ठिकाणाहून दुचाकी लांबवल्या होत्या. तसेच या मोटरसायकली लळिंगच्या घाटामध्ये लपवून ठेवण्याचे त्यांनी पोलिसांना सांगितले आहे. या कारवाईत पोलिसांनी 5 दुचाकी जप्त केल्या असून त्याची एकूण किंमत लाखाच्या जवळपास असेल अशी माहिती पोलिसांनी या दरम्यान दिली. दरम्यान धुळे पोलिसात दाखल असलेल्या एका गाडी चोरीची देखील उकल या कारवाई दरम्यान झाली असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी दिली आहे. बघूयात धुळे एलसीबीचे PI Shriram Pawar अधिकची माहिती त्यांना काय सांगितलं.
श्रीराम पवार, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, धुळे जिल्हा. धुळे शहर पोलीस ठाणे येथील गुन्हा रजिस्टर नंबर 380/2023 कलम 379 या गुन्ह्यातील मोटरसायकल ही चोरीला गेलेली होती. सदर मोटरसायकल ही सिव्हिल हॉस्पिटल धुळे या ठिकाणाहून गेलेली होती. तिचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखा धुळे करीत असताना मालेगाव, नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील एक इसम निसार शहा पिरन शहा, मास्टर कॉलनी, रमजानपुरा येथे राहणारा हा संशयास्पदरित्या धुळे बसस्टँड परिसरात फिरत असल्याची गोपनीय माहिती मिळाली आणि त्याच्याकडे चोरीची मोटरसायकल आहे अशी माहिती मिळाल्यामुळे एक पथक रवाना केले. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने सदर मोटरसायकल ही सिव्हिल हॉस्पिटल धुळे येथून चोरल्याची कबुली दिली. त्याचप्रमाणे त्याने इतर 4 मोटरसायकल यासुद्धा चोरल्याची कबुली दिली असून त्या लळिंग घाटात कुठेतरी लपवून ठेवल्याची त्याने माहिती दिली होती. त्याच्या ताब्यातून आतापर्यंत एकूण 5 मोटरसायकल आपण ताब्यात घेतलेल्या आहेत. एक हिरो होंडा कंपनीची युनिकॉर्न, हिरो कंपनीची HF deluxe, Hero Honda कंपनीची करिझमा, बजाज कंपनीची पल्सर आणि हिरो होंडा कंपनीची पल्सर स्प्लेंडर अशा एकूण 5 मोटरसायकल आपण त्याच्या ताब्यातून जप्त केलेल्या आहेत. त्यांची एकूण अंदाजे किंमत 85,000ची आहे.
सदर आरोपी याला ताब्यात घेऊन पुढील कारवाईस्तव धुळे शहर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. त्याच्याकडून अशा प्रकारच्या अजूनही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे आणि त्याचा तपास हा सुरू आहे. सध्या तरी.